मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत आता इकडे जी काही कमळी आणि ऋषी कॅन्टीनमध्ये बसलेले असताना आता अनेका तिथे येते आणि अनेका आता मोलकरणीच्या वेशामध्ये कॅन्टीनमध्ये असते. हे सगळं कसं काय कधी घडलं हे सगळं आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायचं आहे. आणि सोबतच इकडे आता कमळी आणि ऋषी मस्त इथे डिनर एन्जॉय करत असताना नकळतपणे कमळी आणि सोबतच राजन, अन्नपूर्णा ह्या सर्वांनीच आता गौरीच्या हातचं म्हणजेच कमळीच्या आईच्या हातचं जेवण जेवलेले असतात. अगदीच पंचपक्वानाचा थाट इथे आता जी काही सर्व आहे तिने घातलेला असतो आणि त्या पंचपक्वानाच्या थाटाचाच आनंद आता ही लोकं इथे घेत असतात. हे आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायचं आहे, पाहायचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. प्रेक्षकांनो, पाहतो की इकडे कमळी मस्त दिवाळीची तयारी करत असते. कॉलेजमध्ये आता सुट्ट्या तर असतात, पण सुट्ट्या असल्या कारणाने यांना काही इकडे गावाकडे हॉस्टेलवरून सिद्धटेकला काही जायला जमत नसतं आणि त्यामुळेच ते आता इकडे कॉलेजमध्ये हॉस्टेलमध्ये छान अशी दिवाळी सेलिब्रेशन करणार असतात आणि छान दिवाळीचं सेलिब्रेशन करण्यासाठी पूर्ण हॉस्टेलला इकडे ते डेकोरेट करणार असतात. आता पूर्ण हॉस्टेलला डेकोरेट करण्यासाठी इकडे कमळीने वेगवेगळे पोस्टर्स निंगीच्या मदतीने, त्याचबरोबर बंड्यासुद्धा तिकडेच शिफ्ट झालेला असतो. ह्या सगळ्यांनी मिळून खूपच छान अशी तयारी करण्याचं ठरवलेलं असतं आणि ह्या सगळ्यांनी खूप छान अशी तयारी करण्याचं ठरवल्यानंतर इकडे आता कमळी दिवाळीच्या वेगवेगळ्या पोस्टर इथे लावत असते आणि पोस्टर लावत असताना आता तिच्या हाताला खूपच मोठा पराक्रम झालेला असतो. खरं तर जो काही ग्लू आहे तो ग्लू आता इकडे कमळीच्या हाताला चिकटलेला असतो. आता कमळीच्या हाताला तो इथे ग्लू चिकटल्यानंतर इकडे ऋषी आलेला असतो आणि ऋषी तिथे आल्यानंतर आपण पाहतो की आता कमळीच्या हाताला त्याचा हात टच होतो आणि कमळीच्या हाताला त्याचा हात टच झाल्यानंतर आता दोघंसुद्धा एकमेकांच्या हाताला चिकटलेले हात असतात. आता मात्र इकडे ते काही गेल्या हात त्यांचे बाजूला होत नसतात, काही केल्या त्यांचे हात इकडे निघत नसतात आणि त्यामुळे खूप काही प्रयत्न करूनसुद्धा त्यांना काहीच यश मिळत नसतं आणि त्यामुळेच आता ते पुन्हा आणखी टेन्शनमध्ये आलेले असतात. इकडे कमळी खूप काढण्याचा प्रयत्न करते पण काहीही होत नसतं. खरं तर कमळी थोडीशी ऋषीवर अगोदरच चिडलेली असते, पण आता हे असा प्रकार झालेला आहे तेव्हा हे सगळं काही कसं होईल, का होईल हे सगळं तिला आता पाहायचं असतं आणि त्यामुळेच ते आता तसाच हात घेऊन इकडे कॅन्टीनमध्ये जातात. आता कॅन्टीनमध्ये गेल्यानंतर तिथेच प्राजू, निंगी आणि बंड्यासुद्धा आलेले असतात. खरं पाहायला गेलं तर इकडे लगेचच निंगी म्हणत असते, वा, हा तर कसला योगायोग आहे, तुमच्या दोघांचे सुद्धा हात एकमेकांच्या हाताला वगैरे चिकटलेले आहेत, हे कसलं भारी आहे ना, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तेव्हाच आता इकडे कमळी म्हणत असते, तुला काय झालेलं आहे, तुला काय खूपच जास्त मस्करी वगैरे करण्याचा तुझा मूड आहे का? तर तसं असेल तर माझा अजिबात मस्करी वगैरे करण्याचा मूड नाही आहे. एकतर ऋषी सरांमुळे मी अशीही अडकलेली आहे आणि आता हे आमचे हात जे आहेत ते बाजूला होणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत असताना ऋषी म्हणत असतो, मला तर काहीच प्रॉब्लेम नाही बरं बघा. तेव्हाच आता इकडे जी काही कमळी आहे ती म्हणत असते, तू एक काम कर, कॅन्टीनमध्ये जा आणि तिकडे कॅन्टीनमध्ये ना चिंच आहे, चिंच घेऊन ये. चिंच एकदा का हाताला थोडीशी घळसली तर मग लगेचच इथे माझा हात जो आहे तो बाजूला निघू शकतो. तेव्हा लगेच तिथे बंड्या येतो आणि बंड्या म्हणत असतो, नाही नाही, किचनमधली सगळी काही जी चिंच आहे ना ती पूर्ण चिंच इथे संपलेली आहे, किचनमध्ये कसलीच चिंच वगैरे नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा लगेचच कमळी म्हणते, काय किचनमधली चिंच संपली? तेव्हा लगेच बंड्या म्हणतो, हो मग काय तर, चिंच संपलेली कशा कशासाठी लागते तुला माहिती आहे, सांबारमध्ये घालण्यासाठी एवढी चिंच लागते. तर तुला एक गोष्ट सांगू का, इथली लोकं तर ना बाप रे बाप नुसतं सांबार पितायत आणि तो एवढ्या रेसिपी सांगायला सुरुवात करतो की काही विचारू नका. तेव्हाच आता इकडे कमळी म्हणत असते, तुझं काय चाललेलं काय आहे, मी तुला फक्त चिंच मागितली तर तू अख्खी रेसिपीच मला सांगायला लागलेला आहेस आणि सगळं मेनू कार्डच इथं तू माझ्यासमोर ठेवलेलं आहेस, असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे मात्र ते दोघे बराच वेळ तसेच असतात. तेव्हा आता चिडचिड करणारी कमळी मात्र खरं तर भुकाने व्याकुळ झालेली असते, तिला भूक लागलेली असते आणि तेव्हाच ऋषी तिला म्हणत असतो, हे बघ मला असं वाटतंय की आता थोडंसं खाणं गरजेचं आहे. तेव्हा कमळी म्हणत असते, नाही असा हात ठेवून मला काही खायचं नाही आहे प्लीज, असं म्हटल्यानंतर ऋषी म्हणत असतो, हे बघ कमळे प्लीज असा विचार करू नकोस, खायला तर पाहिजे ना थोडं तरी, प्लीज खाऊन घेऊयात ना. पण इकडे ती म्हणत असते, नाही आत्ताच्या आत्ता माझा हात निघाला पाहिजे, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला जी काही आणि कामिनी आहे, कामिनीचे सगळे जे बँक अकाउंट वगैरे आहेत ते मात्र इथे पूर्ण राजांनी बंद केलेले असतात. कारण पूर्ण बँक अकाउंट बंद केल्याच्या नंतर इकडे आता त्याला एकच काम करायचं असतं, ते म्हणजेच की जी काही इथे आता आपली अनिका आहे, अनिकाला कुठल्याच आणि कसल्याच पद्धतीची मदत होऊ द्यायची नसते आणि म्हणूनच इकडे सगळे बँक अकाउंट वगैरे हे सगळं काही बंद करून ठेवलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे राजनला कामिनी जाब विचारत असते. ती म्हणत असते, हे सगळं काय आहे, तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करण्याची. आणि तेव्हा लगेचच आता इकडे तो म्हणत असतो, हो हे सगळं मीच केलेलं आहे. आणि तेव्हा ती म्हणते, पण का केलेलं आहेस? आणि तेव्हा तो म्हणतो, हे मी खूप अगोदरच करायला हवं होतं.
तेव्हा लगेचच आता इकडे कामिनी म्हणते, तू जरा जास्तच बोलत नाही आहेस का? तेव्हा तो म्हणतो, हो तुला हवं तसं समज, बोलतोय मी जास्त वगैरे. असं म्हटल्यानंतर आता कामिनीला राग येतो आणि तेव्हाच आता इकडे रागिनीला सुद्धा खूप प्रचंड राग आलेला असतो. ती विचार करत असते आता काय करायचं, कारण मला काहीही करून इकडे तातडीने पैसे हवे आहेत आणि त्याचसोबत मला ते 25,000 रुपयेसुद्धा स्केच बनवण्यासाठी द्यायचे आहेत, मग मी काय करू असा इथे ती विचार करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर तिच्याकडे आता कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. काही जरी झालं ना तरीसुद्धा आपण पाहणार असतो की आता इकडे ही राजन आहे, राजनने ह्या सगळ्या गोष्टी इथे अशाच पद्धतीने करून ठेवलेल्या असतात. आणि त्याचबरोबर आता आपण इकडे पाहतो की जी काही का अन्नपूर्णा आहे ती म्हणत असते, हे बघ राजन, आपण दोघंसुद्धा इथे तिला सुधरवण्याचा प्रयत्न करत आहोत, पण ह्या दोघीसुद्धा इकडे महामाया ज्या आहेत ना त्या इकडे तिला बिघडवण्यासाठीच प्रयत्न करत आहेत, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आणि आज आपल्याला ना इकडे नयनताराने डिनरसाठी इन्व्हाइट केलेला आहे, त्यामुळे आपल्याला तिकडे जेवणाला जायचं आहे असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की लगेचच राजन म्हणत असतो, हो आई तू नको काळजी करूस, आपण नक्की जाऊया. तेव्हा आता अन्नपूर्णा म्हणत असतात, खरं सांगू का तुला, जर आपली अनिका अशी झाली आणि अशी बदलली ना तर मला मात्र खूपच आनंद होणार आहे. तेव्हा लगेचच आता इकडे तो बोलत असतो, नको आई काळजी करू, आता आपण हे सगळे इथे प्लॅन करतोय ना, हे सगळे एकदा प्लॅन यशस्वी झाले आणि सगळ्या गोष्टी आपल्या मर्जीनुसार झाल्या की मग सगळं काही व्यवस्थित आपल्याला पाहिजे तसंच होणार आहे सगळं, तू अजिबात काळजी वगैरे करू नकोस असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच आता कामिनी जी आहे ती काही कामासाठी बाहेर जाते आणि काही कामासाठी बाहेर गेल्यानंतर आता रागिनी तिला फोन करून सांगत असते की काय करायचं आई, पैसे तर कुठेच नाही आहेत आणि पैशाची सोयीसुद्धा होत नाही. तेव्हाच आता रागिनी म्हणत असते, तू नको काळजी करूस, काहीतरी होईल, मी माझ्या मित्रांशी बोलून बघते आणि मला कोणी मदत करते का ते सुद्धा पाहते. आणि त्याचबरोबर इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे ते स्केच इथे बनलंच पाहिजे आणि त्यासाठी पैसे लागणारच आहेत. तेव्हाच आता रागिनी म्हणत असते, आई पण कसे शोधायचे आहेत पैसे, कुठून आणायचे आहेत पैसे, मला तर काहीच कळत नाही असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की ती म्हणते, तू नको काळजी करूस, जे काही होईल ते व्यवस्थितच होईल, पण एक काम करू शकतेस का तू रागिनी? तेव्हाच ती म्हणते, कोणतं आणि कसलं काम करायचं आहे? तेव्हाच आपण पाहतो की ती म्हणते, एक काम कर, आता तू ना वहिनीच्या खोलीमध्ये जा आणि वहिनीच्या खोलीमध्ये नेहमीच भरपूर कॅश असते, एक काम कर, तू ती कॅश जी आहे ना ती कॅश तू काढून घे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की लगेचच आता रागिनी तिचं ऐकण्याचा प्रयत्न करत असते आणि रागिनीने तिचं ऐकण्याचं ठरवलेलंच असतं. काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे ती म्हणत असते, नाही मी आता जाते. आणि जेव्हा अन्नपूर्णा ज्या आहेत त्या इकडे घरामध्ये नसतानाच ती तिथे जाण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून आता तिला ह्या सगळ्या गोष्टी करणं इझी जाईल, सोपं जाईल.
तर इकडे आता जो काही राजन आहे तो म्हणत असतो, आई मला आता ऑफिसमध्ये खूप कामं आहेत, मग मी एक काम करतो, मी पटकन माझ्या मीटिंग वगैरे हे सगळं काही आटपून येतो आणि हे सगळ्या काही गोष्टी इथे झाल्यानंतर मगच आपण तुला मी जॉईन होईल किंवा मग मला वेळ भेटला तर मग मी घरी येईल आणि त्यानंतरच आपण इकडे जाऊयात, असं सुद्धा आता सांगण्यात आलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो, इकडे राजन तर ऑफिसला जातो, पण इकडे अन्नपूर्णा मात्र आणखी त्याच विचारामध्ये हरवलेल्या असतात. त्यांना खूप जास्त काळजी वाटत असते. त्या म्हणत असतात, काय करायचं काय नाही काहीच कळत नाही आहे. म्हणजे तसं पाहायला गेला तर आपण अनिकाला तर इथे घराच्या बाहेर काढलेलंच आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे माझी जी नात आहे ती सुद्धा इथे सापडायला हवी. ती का सापडत नाही आहे का नाही ह्या गोष्टी तर मला कळत नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता रागिणी गुपचूप सावसूदपणाचा आव्हानातच आता खोलीमध्ये जाते आणि खोलीमध्ये गेल्यानंतर इकडे ती लगेचच सगळ्या खोलीमध्ये शोधण्याचा प्रयत्न करत असते, पण त्यानंतर तिच्या मनामध्ये एक ना अनेक प्रश्न इथे निर्माण झालेले असतात. तर इकडे आपण पाहतो की आता जी काही अनिका आहे, अनिका ह्या पद्धतीने मोलकरीण बनलेली असते आणि ती आता इकडे अन्नपूर्णा निवासकडे येणार असते, कारण तिला आता तिने त्या कॅन्टीनमध्ये काम केलेलं असतं आणि त्या कॅन्टीनमध्ये काम केल्यानंतर तिला आता पैसे थोडेफार मिळालेले असतात आणि ते पैसे मिळालेले असल्या कारणाने त्यामुळेच ती इकडे निघणार असते. आता जेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी इथे होतात प्रेक्षकांनो, तेव्हा मात्र आपल्याला असं पाहायला मिळणार असतं की अन्नपूर्णा आणि जो काही राजन आहे ते इकडे नयनताराकडे जेवणासाठी निघालेले असतात आणि ते दोघं जेवणासाठी तिकडे निघाल्यानंतर आता मात्र लगेचच अनिका जी आहे ती गेटपाशी येते आणि अनिका गेटपाशी आल्यानंतर ती म्हणत असते की मला तुम्हाला भेटायचं आहे, बोलायचं आहे. पण तेवढ्यातच आता रागिणी म्हणत असते, आणि बेबी ही तुझी अवस्था तू काय करून ठेवलेली आहेस, अशी अवस्था तुझी का आणि कशामुळे झालेली आहे, तू वेडी आहेस का? आणि त्याचबरोबर ये ना आतमध्ये. पण तेव्हा अनिका पुन्हा सावसूदपणाचा चाव आणण्याचा प्रयत्न करते. ती म्हणत असते, आई खरं सांगू का, मला आतमध्ये अजिबात यायचं नाही. खरं तर मला इथे मी आजीचा आणि पप्पांचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलेली आहे. म्हणजे मला ना मी आज खूप काम केलं आहे आणि काम केल्यानंतर मला हे 100 रुपये मिळालेले आहेत आणि ते 100 रुपये मला आजींना आणि पप्पांना द्यायचे आहेत, म्हणून मी इथे आलेली आहे. आणि तेव्हा ती काय काम केलं, कशा पद्धतीने मोलकरीण बनली, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे ती सांगण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हाच आता इकडे रागिणी चिडते आणि म्हणत असते, आणि बेबी तू हे असलं काम का आणि कशासाठी केलेलं आहेस, काय गरज काय होती तुला हे असं काम करण्याची? तेव्हाच आपण पाहतो की इकडे लगेचच जी काही अन्नपूर्णा आहे त्यांना खरंचच कौतुक वाटण्यासारखं झालेलं असतं. त्या विचार करत असतात की खरंचच ही एवढी बदललेली असेल का, म्हणजे हिने जे काही काम केलेलं आहे ते काम खरंचच इथे केलेलं असेल का हिने, असा सुद्धा इकडे ते विचार करत असतात. आणि तेव्हा ती म्हणत असते, घे ना प्लीज, हे पैसे मी तुमच्यासाठीच आणलेले आहेत, हे पैसे मी तुम्हालाच देणार आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते. तेव्हाच आपण प्रेक्षकांनो इथे पाहतो की आता लगेचच जे काही अनिका आहे ती ते पैसे इथे राजनच्या हातामध्ये देण्याचं काम करत असते. तर लगेच आता ती ते दोघांच्यासुद्धा पाया पडत असते. तर आता पाया पडल्यानंतर शेवटी त्यांच्याकडे कुठलाच पर्याय राहत नाही आणि ती लोकं तिला आशीर्वादसुद्धा देत असतात. तर आता प्रेक्षकांनो, इकडे आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आपण पाहतो की ही सगळी लोकं इकडे नयनताराच्या घरी जाऊन पोहोचलेली असतात. आता नयनताराच्या घरी गेल्यानंतर अन्नपूर्णा, त्याचबरोबर राजन, कमळी आणि घरातील इतर सदस्य सगळेजण डिनरसाठी जमलेले असतात. खरं तर हा जो स्वयंपाक आहे ना तो सगळा स्वयंपाक कमळीची आई गौरी हिने बनवलेला असतो आणि ह्या गोष्टी मात्र कोणालाच माहिती नसतात की ती कमळीची आई वगैरे आहे म्हणून. आता सगळेजण आनंदात असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे ऋषी आणि कमळीची मस्त मजा मस्ती सुरूच असते. कमळी आल्याबरोबर खरं पाहायला गेलं तर नयनताराने तिची माफी वगैरे सुद्धा मागितलेली असते. ती तिला म्हटलेली असते की खरंच आज ज्या काही गोष्टी इथे तू केलेल्या आहेस ना त्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुझं आणि आमचं नातं काहीच नाही आहे. मी तुझा पदोपदी अपमानच करत राहिले, पण तरीसुद्धा इथे तू आमच्या घरासाठी, आमच्या परिवारासाठी एवढी झटत राहिलेली आहेस, त्यामुळे मला तुझा खरंच खूप अभिमानसुद्धा आहे, असं सुद्धा आता इकडे ती लोकं बोलत असतात. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की ऋषीला असं वाटत असतं की मला माहिती आहे, मला पूर्ण खात्री आहे की आता काही जरी झालं तरीसुद्धा लवकरच इथे आईलासुद्धा कमळी हळूहळू आवडायला लागू शकते. लगेचच आता प्राजूसुद्धा तिथे असते, मस्त हे फूड एन्जॉय करत असतात. ऋषी मध्ये मध्येच कमळीची थट्टा मस्करी वगैरे हे सगळं काही करण्याचा तो इथे प्रयत्न करत असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जी काही अनिका आहे, अनिका तिकडे त्याच अवस्थेमध्ये असते. तर इकडे रागिनी तिच्या खोलीमध्ये गेलेली असते. म्हणजे इथे जी काही अन्नपूर्णा आहे, अन्नपूर्णाच्या खोलीमध्ये ती जाते आणि ते पैसे इथे चोरण्याचा प्रयत्न करत असते. आणि ते पैसे इथे चोरण्याचा प्रयत्न केल्यानंतर तेवढ्यातच संध्याकाळच्या वेळेला इथे अन्नपूर्णा आणि राजन आलेले असतात. जेव्हाच आता राजन इथे रंगेहात तिला पकडतो तेव्हा मात्र इकडे तो म्हणत असतो, तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी अशा करण्याची, आणि त्याचबरोबर तू इथे समजतेस कोण स्वतःला, तुला सांगितलं होतं की अजिबात ह्या अशा गोष्टी वगैरे इथे करायच्या नाही आहेत, मग तरीसुद्धा तू अशी का वागलेली आहेस वगैरे वगैरे हे सगळं सगळं काही आता इकडे तो तिला बोलत असतो. पण आता मात्र तिच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. ती विचार करत असते की नाही, हे सगळं ह्या पद्धतीने झालेलं आहे ना, त्यामुळेच आता असं झालेलं आहे वगैरे वगैरे. म्हणजे राजननी माझं पूर्ण बँक अकाउंट बंद केलेलं असल्या कारणाने मला हे सगळं काही करावं लागत आहे.
इकडे ती विचार करत असते. तेव्हाच आता प्रेक्षकांनो इकडे आपण पाहतो की काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे जी काही आपली कमळी आहे, कमळीने मात्र आता नयनताराच्या मनामध्ये जागा तर निर्माण केलेलीच असते आणि नयनताराच्या मनामध्ये जागा निर्माण केल्यानंतर इथे आता ऋषीचं मन मात्र उडू उडू झालेलं असतं. तर आता जेव्हा इकडे सरू जी आहे ती किचनमध्ये स्वयंपाक करत असते तेव्हा ती हळूहळू एक एक पदार्थ इकडे घेऊन येत असते आणि जेव्हा इकडे जो राजन आहे तो तिच्याकडेच तोंड करून बसलेला असतो तेव्हा सरूच्या पायाखालची जमीनच सरकत असते, कारण इथे तिला वाटत नसतं किंवा तिच्या मनामध्ये सुद्धा ह्या गोष्टी नसतात की जो काही राजन आहे तो मला ह्या पद्धतीने पुन्हा भेटेल. तर आता प्रेक्षकांनो इकडे तुम्हाला काय वाटतं, जो काही राजन आहे तो इकडे सरूला पाहेल का, किंवा कमळी आणि तिच्या आईची इथे आता ऋषीच्या घरीच या पद्धतीने भेट होईल, किंवा आता कमळी इथे तिच्या आईनं बनवलेल्या जेवणाची चव ओळखेल, काय होईल पुढे? हे त्रिकूट जे काही कुटुंब आहे ते पुन्हा एकदा येईल का एक आणि होईल का त्यांची एकमेकांची भेट? तर इकडे जी काही अनिका आहे, अनिकाने जे मोलकरणीचं नाटक केलेलं आहे ते नाटक मात्र सगळ्यांसमोर येण्यासाठी किती आणि काय होईल त्यासाठी इथे कामिनी रागिणीला काय काय कटकारस्थानं करावे लागतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असतं. तर अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.